दलितांबद्दल काँग्रेसच्या द्वेषाचं आणखी एक घाणेरडं उदाहरण समोर. तेलंगणामध्ये मंदिरात दलित उपमुख्यमंत्री जमिनीवर आणि बाकी मंत्री खुर्च्यांवर. काँग्रेसचा इतिहास म्हणजे बहुजनांप्रतीच्या द्वेषाचा बाजार. तेलंगणामध्ये मंदिरात विधीसाठी बसण्याची व्यवस्था असताना सीएम रेवंत रेड्डी आणि इतर बडे नेते खुर्च्यांवर बसले, पण उपमुख्यमंत्री मल्लू भट्टी विक्रमार्क हे दलित समाजातले असल्यानं त्यांना खाली बसवलं गेलं. अहो, मागासलेल्या जातीतून आलेल्या मंत्री कोंडा सुरेखा या सुद्धा खाली बसल्या होत्या आणि मुख्यमंत्र्यांच्या पत्नी बाकावर. तेलंगणात काँग्रेसचं सरकार आल्यापासून भट्टी विक्रमार्क यांचा फोटो बाजूला झालाय. सरकारी जाहिरातींमध्येही तो कोपऱ्यात गेलाय. तेलंगणा काँग्रेसचं मंत्रिमंडळ इतकं पक्षपाती आहे की तेलंगणात सर्वाधिक टक्केवारी असलेल्या नऊ समुदायांना त्यांच्यात स्थान नाही. बरं, काँग्रेसचा बहुजनांप्रती द्वेष हा फक्त तेलंगणापुरता मर्यादित नाहीये. द्रौपदी मुर्मू आणि रामनाथ कोविंद राष्ट्रपती झाल्यावर काँग्रेसनं त्यांची खिल्ली उडवली होती. सगळ्यात गंभीर म्हणजे त्यांचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे हे दलित असूनही राहुल गांधींच्या दबावामुळे दलित द्वेषी विचारसरणीला पाठिंबा देत आहेत. राहुल गांधींची ओबीसी विरोधी भूमिका अलीकडेच त्यांच्या भारत जोडो यात्रेतही समोर आली, जेव्हा त्यांनी पंतप्रधान मोदींच्या जातीवर आणि आरक्षणावर भाष्य केलं. त्यामुळे सत्तेत आल्यावर congress आधी आरक्षण संपवणार हा अजेंडा स्पष्ट दिसतोय. काँग्रेसनं आंबेडकर विरोधी भूमिका घेतल्यापासून भारत आघाडी ही दलितांच्या विरोधात आहे. नेहरू गांधी घराण्याचा मान राखण्यासाठी काँग्रेसनं कधीच आंबेडकरांना पाठिंबा दिला नाही. यासाठी नेहरूंनी आंबेडकरांविरुद्ध कट रचला. एकोणीसशे एक्कावन्न आणि एकोणीसशे चोपन्नच्या निवडणुकीत त्यांचा दोनदा पराभव केला. अनेक दशकं भारतरत्न नाकारलं. राष्ट्रीय राजधानीत त्यांच्या अंत्यसंस्कारासाठी जमीनही नाकारली. आणीबाणीच्या काळात इंदिरा गांधींनी दलित नेते बाबू जगजीवन राम यांचीही खिल्ली उडवली होती. दलित आणि आदिवासींचा इंडी नेत्यांनी फक्त व्होट बँक म्हणून वापर केला आणि त्यांनी समाजाच्या विकासासाठी काहीही न करता फक्त फसवणूक केली. त्यामुळे अशी ही congress आता कोणाच्याच फायद्याची उरलेली नाही.